कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन हस्तक राजेंद्र शिंदे पट्टा बेणापूरच्या मातीत मोहन रत्न आणि शांतीलाल सर्वत्र आटपाडीचा इंटरनॅशनल रामदेव हो. ही कुस्ती रामचंद्र विठोबा शिंदे केरवाले यांच्या वतीनं 75,000 रुपयांना म्हणतो. हातात आद्या पलवान चला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
ए, हलगीवाला आहे, जरा माग, जरा माग सर.
धन्यवाद.
पलवान पुढे सरा जरा.
कुस्तीला पंच म्हणून
हलगीवाला इकडे जरा बघत जा की.
सचिन पवार वडेरा बक्कर, हरिश्चंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर मानाचा फेटा बांधून बराच वेळ बसल्या. तात्या म्हणतात आम्ही जमिनी पोरं कुठे आहेत, आम्हाला बघू द्या की. तात्या बरोबर का? अहो नाव काय लावलं बा? हरिश्चंद्र. महाराष्ट्रात 1972चे रस्तुमिंद केसरी, 1974चे राष्ट्रकुल विजेते. ज्या हरिश्चंद्र बिराजदार मामानी महाबली सतपालला मारला 11 जानेवारी 1977ला बेळगावला कोल्हापूरला हत्तीने पट्टे आणि 11 जानेवारी 1977ला बेळगाव मुक्कामी हरिश्चंद्र बिराजदार मामानी लाखो जनसमूहाच्या थंड डावावरती महाबली सतपालला आसमान दाखवलं. सन्माननीय रामचंद्र विठोबा शिंदे केरळवाले सेठ यांचा सन्मान यशवंत कीर्तिवंत ज्ञानवंत यशवंत सेठ डेप्युटी सरपंच चव्हाण साहेब यांच्या हस्ते पार पडायला लागलेला आहे. ऐका तात्या, त्यात हरिश्चंद्र बिराजदार मामाने पुढे 5 महाराष्ट्र केसरी घडवले. हरिश्चंद्र बिराजदार मामाचे पट्टे. राहुल आवारे कुणाचा पट्टा? हरणकर हरिश्चंद्र बिराजदार मामाचा पट्टा. 1988 चे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब बघा उमराव पवार श्रीनाथ कंस्ट्रक्शन यांचे मालक यांचा सन्मान सरपंच साहेबांच्या हस्ते पार पडतो. आणि कुमार दिलीप पवार सिद्धनाथ प्लायवूड अँड हार्डवेअर याचे मालक कुमार दिलीप पवार यांचा सन्मान डेप्युटी सरपंच यांच्या हस्ते पार पडतो. हो, हे काय सासन काटे का? संजय अवघडे सर यांचा सन्मान सरपंच साहेबांच्या हस्ते पार पडायला लागलेला. डेप्युटी सरपंच यशवंत सेठ चव्हाण यांच्या शुभ हस्ते पार पडतो. तात्या मितभाषी पलवान हरिश्चंद्र बिराजदार मामा वाणी समाजाचे साहेब यांचा सन्मान यशवंत सेठ चव्हाण यांचा.
ते अभिषेक देवकर ते
अभिषेक देवकर आणि अरुण बोंगार्डे चला आकड्यावरती या. राहुल काळभोर 2001चा महाराष्ट्र केसरी तो हरिश्चंद्र बिराजदार मामाचा पट्टा. 2003चा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड तो हरिश्चंद्र बिराजदार मामाचा पट्टा. 2004चा महाराष्ट्र केसरी चंद्रहास निमगिरी तो हरिश्चंद्र बिराजदार मामांचेच पट्टे. किती सांगू द्या, अनेक रत्न घडवले हरिश्चंद्र बिराजदार मामांनी. आणि आपले चंद्रहार पाटील आहेत ना, त्यांचं नाव पण हरिश्चंद्र बिराजदार मामांच्या नावावरनं पडलं. 11 जानेवारी 1977ला बेळगाव मुक्कामी महाबली सतपालला पाडल्यानंतर भाळवणीच्या सुभाष पाटलाने ठरवला, माझ्या पोराचं नाव मी हरिश्चंद्र बिराजदार मामाच्या नावावरनं ठेवणार.
हा हरिचंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांचा सन्मान इथं पार पडतो. या यशवंत सेठ चव्हाण डेप्युटी सरपंच यांच्या शुभहस्ते आणि सरपंच सुरेश गायकवाड आणि सुभाष अप्पा मेटकरी कुस्ती संघटक अशा मान्यवरांच्या हस्ते पार पडते. दोन्ही पलान आले, अभिषेक देवकर आला, अरुण बोंगार्डे आला. हा अभिषेक देवकर वेजेगावचा, संपत देवकरचा पट्टा बेनापूरला सराव करतो. कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुला सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, खानापूर तालीम संघाचे अध्यक्ष, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व राजेंद्र शिंदे तथा यांचा पट्टा. सन्माननीय हरिचंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांचा सन्मान इथं पार पडतो. हा सन्मान या त्रिमूर्तीच्या हस्ते पार पडतो. यशवंत सेठ, सुरेश गायकवाड साहेब आणि सुभाष अप्पा मेटकरी.
अभिषेक देवकरच्या कुस्तीला नाता गेंड.
नाता गेन तुम्ही पंचमन आकड्यावरती या. 2 नंबरची कुस्ती आता आकड्यावरती लागणारा हरिचंद्र मारुती पवार तात्या आता थांबा. ते अभि राष्ट्रातील अस्सल तारे आले.
नाता गेंड आहेत का?
नाता गेन तुम्ही पंचमन आकड्यावरती या. नाता गेन सत्यजित भैया पाटील यांनी एक काटा मैदान जोडले, काटा लढतीचा अगदी डोळ्याचं पारणं फिटायला लागलं. प्रत्येक कुस्ती तोलून आणि जोखून घेतलेला, म्हणून तर माणसं हलना तो काही कोण थांब म्हटलं तर थांबायला तयार नसता. खशाबा तिकडे आक्रमक झालेला, शांतीला सर्वदा अशी कुस्ती चाला. बराच वेळा महाराष्ट्रात कुस्ती झाल्या, अजून भूक भागली नाही अनेकांच्या नेत्राची. सचिन पवार वडेरायबाग करता कुस्तीला पंच म्हणणार आणि ही कुस्ती रामचंद्र विठोबा शिंदे केरळवाले सेठ यांच्या वतीनं 75,000 रुपये मरते.
तात्या चला की दोघा इथं पोरं उभं राहिले.
शांतीलाल सर्वते आटपाडीकरांना पकड मजबूत केलेल्या आहे खशाबा मधनेची. तात्या मध्ये उभा राहा. संजय चव्हाण हातोशर आपल्या कॅमेऱ्यात घेतात. अभिषेक देवकर हात वरतीकर चालू शिजन धूमधडका चाला. वेजेगावचा पलान संपत देवकर यांचा चिरंजीवा बाळासाहेब शिंदे कुस्ती संघाला सराव करतो.
हात वर करा दोघांचं बी.
राजेंद्र शिंदे त्याचा बट्टा आणि अरुण बोंगार्डे मोतीबाग तालीम कोल्हापूर दादा मामा चौगुलेचा बट्टा. ही कुस्ती हरिचंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटी यांच्या वतीने 1 लाख रुपये इनामवरती लागलेला आहे. पूर्वा अहो कळू द्या की माणसं 10 रुपये कोणाला दिला, लाख रुपयाची कुस्ती जोडलेली आहे. चला तात्या दोन पोर हातात धरा, मध्ये उभा राहा. आता एक नंबरचे पलवान चला, अभिजित मोरे बाळासाहेब चला आणि स्वारी भरलेला इकडे शांतीलाल सर्वते ना अभिजित.
एक नंबरचे पहलवान चला. 8:30 वाजले आता, 8:30 वाजले. बस शबाश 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 शबाश, बल्ले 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 बल्ले. हो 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 हो. तात्या तशीच पोरं आतमध्ये आणा, मध्ये आणा तशीच कुस्ती. तात्या तशीच आणा, दोन पोरांना आशीर्वाद द्या आणि तुम्ही येऊन कुस्ती मैदान दोन्ही पोरांना शुभेच्छा देऊन तात्या आसनस्थ होतात. निर्मळ मनाचे व्यक्तिमत्व, कुस्तीवरती जीवापाड प्रेम करणारे हरिश्चंद्र मारुती पवार तात्या धन्यवादास पात्र आहेत. ज्या गावात जन्म झाला, ज्या गावात खेळलो बागडलो, त्या गावाचं त्या मातीचं मुकुट तर देणं लागतं. म्हणून आज तात्याने कुस्ती 1 लाख रुपये इनामाची जोडल्या. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. असे थोर जोडले जाते. आता एक नंबरचे पलवान चला आकड्यावरती या. एक नंबरचे पलवान अभिजित मोरे, नमो केसरीचा मानकरी, एक धोकेबाज पलवान ज्याच्या ताकदीचा अंदाज कुणाला लागना असा अभिजित मोरे, गरीब घराण्यातला विट्याचा आणि बाळू अपराध पवार तालीम सांगलीचा. ही कुस्ती कैलासवासीय दामोदर अण्णा जगन्नाथ चव्हाण देशमुख व कैलासवासीय भीमराव तात्या जगन्नाथ चव्हाण देशमुख यांच्या स्मरणार्थ यशवंत सेठ चव्हाण, विजय सेठ चव्हाण देशमुख व परिवाराच्या वतीनं 1.5 लाख रुपये इनामाची कुस्त्या. या देणगीदारांचाही सन्मान वासुंबे ग्रामस्थ यात्रा उत्सव यात्रा कमिटीच्या वतीने होता. दुष्यंत भिसे चितळीकर यांचा सन्मान इथं पार पडतात. आता अर्थ खातं सांभाळणारी मंडळी, अर्थ खातं सांभाळणारी ज्यांनी कुस्ती जोडत असतानाही लाख मोलाचं सहकार्य केले, पोपट रामचंद्र पवार, महान पलवान या गावचे शिवाजी तुकाराम पवार, बाबूराव तुकाराम कदम, सुभाष अप्पा मेटकरे आणि कुस्ती प्रेमी बजरंग मामा एकदा उठून उभा राहावायको. बजरंग मामा, अहो एक माणूस साधा. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. कुस्तीचा छंद या माणसाला. महाराष्ट्रात कुठेही मैदान असू द्या, तिथं बजरंग गायकवाड हजर असणार. हा, कधी फेटा नको, कधी सन्मान नको, कुठल्या कुस्तीला पंच नको, पाठीमागं राहून कुस्ती बघणार. एखाद्या पोरानं कुस्ती चांगली केली तर 100ची नोट देणार, 50ची नोट देणार आणि घराकडे निघून येणार. अशी माणसं कुस्तीवरती प्रेम करणार आहेत म्हणून कुस्ती भरल्या. राजाश्रय संपला हो. एक काळ होता राजे महाराजे वतनदार जागीरदार आपल्या पदरी पलवान सांभाळायचे, परकी आक्रमण आलं तर थोपवण्यासाठी. पण 1947 ला भारत स्वातंत्र्य झाला आणि संस्थान खालसा झाली.
आणि कुस्तीचा राजाश्रय संपला आणि लोकाश्रयने कुस्ती मनावरती घेतली, लोकाश्रय दिला आणि आज गरिबाची पोरं महाराष्ट्र गाजवायला लागलेत. हमाल्याची पोरं, सर्वसामान्य कुटुंबातली कष्टकऱ्यांची पोरं, शेतकऱ्यांची पोरं आज महाराष्ट्रात कुस्ती करिअर म्हणून बघायला लागलेले आहेत आणि ग्लॅमर प्राप्त झाले हो. सिकंदर शेख सारख्या पलवान आज उद्घाटनाला त्याला निमंत्रण येत आहेत. आमच्या मोबाईल शॉपीचं उद्घाटन आहे, आमच्या हॉटेलचं उद्घाटन आहे. एक ग्लॅमर प्राप्त झाला, एक सेलिब्रिटी झाला पलवान सिकंदर शेख. त्याच्या आधी कोण होता? किरण भगत. हो, किरण भगत आला का माणसं थवाच्या थवा ते संग फोटो काढायला. स्वतःला असं बनवा की कुणाला तर वाटावं सुभाष अप्पा आपल्या बरोबर फोटो काढावा. स्वराज निकम सारखा जनार्दन सेठ निकम आज नाही तर तुमच्या माझ्या हयातमध्ये, पण नागेवाडी गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती कुणी आणलं? या सूरज निकमान आणलं. समाधान जाधव सारख्या पलवानाला आसमान दाखवला, कार्तिक काटे सारख्या पलवानाला लेंगऱ्याला आसमान दाखवला. किती पलवानाचे नाव सांगू द्या. किरण भगत सारख्या पलवानाला आसमान दाखवला, समाधान घोडके सारख्या पलवानाला आसमान दाखवला. तो सूरज निकम आपल्या शिवधरीचं पोरगा, नागेवाडी त्याचं गाव. आणि उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल सुभाष हरिश्चंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांच्या वतीनं मला 200 रुपयाचं बक्षीस आला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. माझ्यासारख्या गरीब निवेदकाच्या पाठीवरती मायची थाप टाकलेल्या तात्या. गतवर्षी पण मला फोन आला, पण माझी तारीख याच दिवशी किरकसाला गेलती गोंदवल्याजवळ. हा, आणि तो योग आला. कारण अजून एक सांगू का सुभाष आप्पा, थोडं वायसे या चौकटीच्या बाहेर जाऊन सांगतो. इथे जे पवार कुटुंबात हे धार पवार मधले आहे, ते सुपे परगणात आली. हो, रेवणगाव त्यांचं मूळ गाव. या इथं या सुपे परगणात आलेली धार पवार मधली आहे. बरोबर का शिवाजी पवार? कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून या पवार घराण्यांना एक इतिहास आहे. सुपे परगण्यात ही माणसं आली. आज माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करत हरिश्चंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांनी मला 200 रुपयाचं बक्षीस दिलं. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलं. कुठली नोकरी करत नाही, कुठले व्यवसाय करत नाही, कुस्ती माझी प्रॉपर्टी आणि याच कुस्तीने मला जन्माची भाकर दिली. महान पलवान शिवाजी तुकाराम पवार यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलं. सत्यजित पाटील सारखा एक मित्र मला जीवनाच्या वाटेवरती लाभला, अभिजित मोरे सारखा एक सहकारी लाभला आणि खऱ्या अर्थानं या पोरांनी या भागात कुस्ती नावारूपाला आणली. बघता बघता छोट्या गावात कुस्ती भरायला लागली. सत्यजित पाटील सारखं एक व्यक्तिमत्व, सुभाष अप्पा मेटकरी सारखं व्यक्तिमत्व, या गावाशी त्यांचं नातं कुठलं नाही, पण कुस्तीसाठी उभा राहताना या माणसाने या गावाशी प्रेम जोडलं. गावातल्या देणगीदात्याने यांना सहकार्य केलं, म्हणून ही कुस्ती नावारूपाला आलेल्या. शांतीलाल कुस्ती सुटणार नाही, मग कुस्ती कशी करायची गड्यान तुम्ही ठरवा. वासुंबेकर ते म्हणतात रातच्या 12 वाजू द्या, कुस्ती सोडवणार नाही, कुस्ती निकाल घेऊनच आम्ही घराकडे जाणार म्हणतात. रामचंद्र विठोबा शिंदे साहेब केरळवाले येतात, ते म्हणतात कुस्ती सुटणार ना. बाबानो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शांतीलाल सर्वात इकडे विजय झालेला आहे. आटपाडीचा इंटरनॅशनल नामदेव बडरेचा पत्ता. सुरेश ज्योतिराम गायकवाड सरपंच आणि डेप्युटी सरपंच दिलदार मनाचे व्यक्ती.